Audio Jungle.
गोकुळवाडीत सर्व समाजाची बैठक. प्रभाग क्रमांक दहाच्या विकासासाठी एकमताने सुनील भोसले यांना पाठिंबा. अहिल्यानगर. प्रभाग क्रमांक दहा मधील गोकुळवाडी सर्जेपूर येथे सर्व समाजाच्या उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक विकासाचे प्रश्न चर्चेत आले. गोकुळवाडी विकासापासून वंचित. गेल्या अनेक वर्षापासून गोकुळवाडी भाग विकासापासून वंचित राहिला आहे. मागील नगरसेवक निवडून आले असले तरी त्यांनी स्थानिक प्रश्न सोडविले नाहीत, तसेच कोणत्याही प्रकारची विकास कामे केली नाहीत, अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. ठाम निर्णय. बैठकीत नागरिकांनी ठामपणे निर्णय घेतला आहे की आपल्या वॉर्डाचा विकास करायचा असेल तर समाजात वावरणारा, गोरगरिबांसाठी तत्पर असलेला आणि युवक नेतृत्व करणारा सुनील भोसले यांनाच निवडून द्यायचे. समाजाचा एकमुखी पाठिंबा. गोकुळवाडी वस्ती परिसरातील सर्व समाजाचे प्रतिनिधित्व व नागरिकांनी एकमुखाने सुनील भोसले यांना पाठिंबा जाहीर केला. बैठकीत ठराविक निष्कर्ष. प्रभाग क्रमांक दहा मध्ये मागील नगरसेवकांनी कोणताही विकास केला नाही. आगामी निवडणुकीत गोकुळवाडीतील सर्व नागरिक एकदिलाने मतदान करतील. सुनील भोसले यांना निवडून आणून गोकुळवाडी व परिसराचा विकास घडवून आणण्याचा निर्धार करण्यात आला. या बैठकीला गोकुळवाडी परिसरातील गोरगरीब नागरिकांसह सर्व समाजाचे लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोकुळवाडी या ठिकाणी तुम्ही सगळेजण आज जमा झालेले आहे, याचं कारण काय?
नमस्कार. अं, हा विषय आज आपला म्हणजे वार्ड क्रमांक वार्ड क्रमांक म्हणजे अजून तर काही फिक्स नाही आहे, पण आज अं, सुनील भोसले आणि आमचे गोकुळवाडी भाग याच्यासाठी सर्व मित्र परिवार आणि त्यांचे पण जवळचे परिवार हे सगळे मिळून आज आम्ही एक छोटीशी मीटिंग ठेवली. मीटिंग म्हणजे मीटिंगचा असा मुद्दा खूप मोठा नाहीये, एक छोटीशी मीटिंग आहे, इलेक्शनच्या बद्दलचीच मीटिंग आहे. अं, जे गेल्या पंचवार्षिकमध्ये आम्ही जो काही भोगलोय, आम्ही त्याच्या बदल्यात काय करायचं हे सगळं ठरवण्यासाठी ही मीटिंग भरवली होती. आम्हाला जे अं, नगरसेवक मागच्या पंचवार्षिकमध्ये होते ते नगरसेवक आम्हाला आता नकोय, त्याच्यासाठी आम्ही सगळी मीटिंग भरवलेली आहे. अं, बाकीच्यांना वाटत असेल की भाऊ आमचे थोडेसे मत आहेत की यांनी आम्हाला फरक नाही पडणार, पण आमचं हेच एवढेच जे वोटिंग आहे आमचे, हे आम्हाला किंग मेकर बनवायचे आणि त्यांना दाखवून द्यायचंय की आम्ही कुणापेक्षा मोठे आहेत. ते जर इथे इलेक्शनला थांबले आणि त्यांना वाटत राहिलं की आम्ही कोणच नाहीये, तर आम्ही त्यांना दाखवून देऊ की आमचा भाग जो एक खटी वन साइड मतदान होतं आमचं, ते ते मतदान आमचं वन साइडच राहणार आहे ह्यावेळेस पण. आणि आम्हाला त्यांना दाखवायचं आहे की हे आम्ही जे मतदान करतो ते विकास कामासाठी करतोय, जो आमच्या भागासाठी सतत लढत राहतोय, आम्ही हे मतदान त्यांच्यासाठी करणार आहे.
म्हणजे तुम्ही जे आरोप केलेला आहे, म्हणजे पाच वर्षामध्ये तुमच्या भागामध्ये काहीच काम नाही झालं.
शंभर टक्के बोलतोय मी, हे मीच नाही, हे बाकीचे लोक पण बोलतील. आमच्या भागामध्ये काहीच मतदान म्हणजे काहीच कामं नाही झालेले. हे जे कामं झाले ते म्हणजे जो नगरसेवक नाहीच आहे त्यांनी हे कामं केलेले आहेत आणि जो नगरसेवक आहे ते तर म्हणजे आमच्या वार्डाला म्हणजे आमच्या प- भागाला बघायला सुद्धा नाही आलेले आहेत. आम्हाला त्यांनाच सांगायचं असं आहे की तुम्ही पण लक्ष राहू द्या, यावेळेस जर ते आमच्या भागातून जर थांबणार असतील तर आम्ही पण आमचा माणूस तयार ठेवलेला आहे, हे तुम्ही फक्त लक्षात राहून द्या. आणि आम्ही कमी आहे, आम्ही छोटे, आम्ही बोटावर मोजणे एवढे आहेत, आम्ही एवढे पण कमी नाहीये. एक मतदान हे इलेक्शन आहे, एक मतदानावर पण माणूस निवडून येऊ शकतो आणि एक मतदानाने सुद्धा माणूस पडू शकतो. आम्हाला तेच दाखवायचं यावेळेस, त्याच्यासाठी आम्ही पण आमचा माणूस तयार ठेवलेला आहे. आम्हाला फक्त गेले पंचवार्षिक नगरसेवक यावेळेस नकोय, त्यासाठी आमचे एक हजार टक्के आमचं जेवढी ताकद राहील आम्ही तेवढी सगळी पन्नाला लावून टाकू आणि आम्ही आमच्या माणसाला ताकद लावू आणि आम्ही आमच्या माणसाला पुढे करून जेवढं होईल तेवढं त्याला पुढे नेऊ.
तुमच्या नावाची चर्चा चालू आहे, तुमचे म्हणजे लोक गल्लीतले लोक तुम्हाला उभं करण्यासाठी हे आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
खरं तर ते तरुण सर्व कार्यकर्त्याचं आणि गोरगरीब या माझ्या जनतेचं इथं मी मनापासून आभार मानतो की आज हे जागृत झालेत. पाच वर्ष पहिले आम्ही कोणाच्या तरी पालखी घेऊन नाचत होतो, चार भामट्यांच्या पालख्या घेतल्या, ते निवडून आले आणि पळून गेले. त्यानंतर आम्हाला चार वर्ष साडेचार वर्ष लढा करावा लागला. शेवटच्या टर्म मध्ये बॅनर लावून आम्हाला त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घ्यावी लागली, तरी सुद्धा ते फेल झाले, त्यांनी काय काम नाही केलं. त्यानंतर आम्ही लढता लढता आम्ही असं शिकलो की लढता लढताच घडलो आम्ही. आणि आता या ठिकाणी परत जर का त्या प्रकारचे किंवा श्रीमंत लोक या ठिकाणी निवडणुकीत आले तर गरिबाची ताकद त्या ठिकाणी दाखवायची असं आम्ही ठरलेले. आणि मी माझ्या सर्व मित्रपरिवाराला सांगितलं की आपला अभ्यास सुरू करा. आता ही गोकुळवाडी मधल्या टप्प्यात आहे, हिचा भाग काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे किंवा ते फेरफार काही भरपूर गोष्टी त्या पालिकेत नडलेले आहेत की पाच मध्ये का दहा मध्ये, नाव पाच मध्ये दाखवत आहे, मॅपिंग दहा मध्ये दाखवत आहे, त्या हिशोबामध्ये आपण सगळा अभ्यास करू, मग पाच का दहा ठरू. पण ज्यांनी गोकुळवाडीत, रामवाडीत, लाल टाकीत, कोटला, झोपडपट्टी म्हणजे गरीबाच्या भागात काम करायला नगरसेवकाला लाज वाटली ना, त्याला मतदान द्यायला आपल्याला लाज वाटते. म्हणून जेवढे ह्या भागातले गरीब आहेत ना तेवढे एकत्र करायचे आणि त्यांच्या विरोधामध्ये गरीबाचे प्रतिनिधी आणि विकास काम करणारा उभा करायचा.
जे तुम्ही जे लोकप्रतिनिधींवर जे आरोप करत आहेत त्यांनी काही कामच केले नाही म्हणजे.
तुम्ही मागचे व्हिडिओ कधी पाहिले तर नगर शहरामध्ये सगळ्यात मोठा लढा मला वाटतं एक छोट्या भागाने सगळ्यात मोठा केला चौकांच्या विरोधात. चौकांना मी चॅलेंज केलं होतं की तुम्ही एक काम दाखवा मला मूलभूत सुविधाचं, एक नाही केलं. आणि असं तर त्यांना मी आज मी लाख रुपये शर्त लावतो, मूलभूत सुविधाचं काम दाखवा, अखंड गोकुळवाडी तुमचा मोठा सत्कार आरती ठेवल. म्हणजे लढा आम्ही केला, आमच्यानंतर रामवाडीतले काय माझे मित्रबंधू असतील त्यांची बी धाडस असते, माता म्हणजे त्यांनी आवाज उचलला, त्यांचे कामं मार्गी लागले. लाल टाकीत ते पर्सेल त्याचे व्हिडिओ शूटिंग आहेत. आता चालू काळामध्ये तुम्हाला सांगतो कराचीवाला नगरमध्ये बी तीच परिस्थिती, त्यांचं पाण्याचं डब्बं ते साठणं त्यांनी बाहेर दिलं. हे ऑन व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ मधल्या गोष्टी आहेत, न्यूज मध्ये आलेले आहेत. मंगळवेटला कचरा पडतो, कोटल्यामध्ये पाणी सुटत नाही किंवा शौचालय तुंबतंय, तिथं कुत्र्यांचा चावा लोकांना सुट नगरसेवक आपले एकदम गपगार पडलेले असतात. नगरसेवकांनी फोन केल्यावर कोणी मुंबईला, कोणी फार्म हाऊसवर, कोणी बाहेर, म्हणजे यांच्या साठवलुट करून हे फिरतात. हे वार्ड यांनी जे वार्डावर सोडला त्याच्याकरता एक तर इथं विकास काम करणार जो आहे त्याला आम्ही प्राधान्य देऊ. जो कामाचा आहे तो आमचा आहे, जो बिन कामाचा तो आमचा आहे. आणि नाहीच काय झालं त्यांच्या विरोधात स्वतः गरीब एकत्र येऊन आम्ही त्या लढाईला पुढे जाणार. आता तुम्हाला शेवट एवढंच सांगतो, गोकुळवाडी आणि इथले गरीब हे आता शांतीच्या नाही तर क्रांतीच्या मार्गाने या निवडणुकीला पुढे जायच्या तयारीत आहेत.
सुनील भाऊने समाजाला सोबत घेऊन यांच्या साथीने आतापर्यंत सक्सेस केले. कुठल्या पदावर नसताना समाजाला सोबत घेऊन त्यांनी ते काम करून दाखवलं. येत्या काळात जर